नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळाचे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी पांढरे तीळ आणि एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ आपला घरात जो अवेलेबल आहे तोच घेतलेला आहे. मी हे तीळ आणि गूळ समप्रमाणात घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूया आणि सुरुवातीला मी इथे एक वाटी तीळ एक पाच मिनिटं मी भाजून घेणार आहे. आपल्या तिळाचा चटचट असा आवाज यायला लागला की समजून जायचं आपलं तीळ भाजलेले आहेत. आपण हे तीळ काढून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि त्याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकून खरपूस असे शेंगदाणे मी भाजून घेणार आहे. आपले शेंगदाणे भाजून झाले की मी प्लेटमध्ये काढून घेते आणि एक दहा मिनटं मी हे शेंगदाणे थंड करणार आहे. थंड झाल्यानंतर मी त्याची सालं काढून घेणार आहे. शेंगदाण्याची आपली साल काढून झाली की आपण झाऱ्या घेऊन साल आणि शेंगदाणे वेगळे करून घेऊया. आपले शेंगदाणे आता आपण मिक्सरमध्ये टाकून मिक्सर बंद चालू करून जाडसर असे वाटून घेणार आहोत. आपले शेंगदाणे वाटून झालेले आहेत, मी ते बाउलमध्ये काढून घेते. आणि आता पांढरे तीळ आपले थंड झालेले आहेत. मी दोन चमचे पांढरे तीळ भाजलेले बाजूला काढून घेते आणि उरलेले तीळ मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे. त्याच्यामध्येच आता मी एक वाटी गूळ, अर्धा चमचा विलायची पावडर आणि दोन चमचे मी साजूक तूप टाकून घेणार आहे. तूप साजूक तूप जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता मिक्सर बंद चालू करून मी तीळ देखील जाडसर असे वाटून घेणार आहे. आपले तीळ वाटून झालेले आहेत. आता हे मी बाउलमध्ये काढून घेते आणि जे दोन चमचे तीळ आपण बाजूला काढून ठेवलेले होते ते आता मी हे बाउलमध्ये टाकून घेणार आहे आणि हे सर्व मी एकजीव करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं बाइंडिंग येतंय. आता मी छोटे छोटे लाडू, तिळाचे लाडू वळवून घेणार आहे. अजून एक लाडू मी तुम्हाला वळवून दाखवते.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने मी सर्व तिळाचे लाडू करून घेणार आहे. त्यातला एक लाडू मी तुम्हाला एकदम मऊसूत असे आपले लाडू तयार झालेले आहे, त्यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत.